नमस्कार लाडकी बहिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आता सरकारने ई के वाय सी सुरू केलेली आहे. अठरा सप्टेंबरपासून याची म्हणजे ई के वाय सी सुरू करण्यात आली आहे, परंतु सगळ्याच बहिणीची ई के वाय सी आता झालेली नाही आहे नाही आहे कारण यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम येत आहे. पहिला प्रॉब्लेम येत आहे एररचा, ट्रॅफिक जाम आहे आणि दुसरा प्रॉब्लेम आहे की सदर आधार कार्ड या योजनेस समाविष्ट नाही. पण घाबरायचं कारण नाही, कारण आत्ता आत्ता ही वेबसाईट लॉन्च झालेली आहे, त्यामुळे याच्यावर खूप लोड येत आहे, त्यामुळे याच्यावर काम सुरू आहे आणि नोंदणी अजून म्हणजे याच्यामध्ये लाडक्या बहिणीचं यात होणं बाकी आहे, म्हणून खूप वेळ दिलेला आहे. नोव्हेंबरच्या वीस तारखेपर्यंत वेळ आहे. अजून समोर याची तारीख वाढवण्यात वाढवण्यात येईल, तरी काळजी करू नये, कारण ई के वाय सी सगळ्याचीच होणार आहे. ज्याची ई के वाय सी सुरू झा सुरू झाली किंवा तुमची झाली ई के वाय सी तरच तुम्हाला पैसे येतील. परंतु ही लोड असल्यामुळे ई के वाय सी बाराच्या नंतर म्हणजे दोनच्या नंतर किंवा चारच्या जवळपास ई के वाय सी होईल. यासाठी तुम्हाला दोन आधार कार्ड लागेल, एक स्वतःचा, एक तुमच्या वडिलाच्या इथून भरला असला तर वडिलाच्या इथचा मोबाईल क्रमांकसुद्धा लागेल आणि स्वतः नवऱ्याच्या इकडून भरलेलं असले तर नवऱ्याचा आधार कार्ड आणि मोबाईल नंबर लागेल, कारण दोन ओ टी पी यामध्ये येणार आहे. पहिला ओ टी पी म्हणजे लाडकी बहीण हीच आहे, याच्यासाठी येईल. आणि दुसरा ओ टी पी आपला जो मालक आहे हा नोकरीवर आहे का यासाठी ही के वाय सी करण्यात येत आहे. तर आता सध्या तरी ही वेबसाईट बरोबर सुरू नाही आहे, बरोबर चालत नाही आहे, एरर येत आहे. जास्त करून सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादी समाविष्ट नाही असं करून सगळ्या महिलांना याचा रात्री बाराच्या नंतर आपण ओ टी पी टाकण्याचा प्रयत्न केला तर असा सगळ्याच जणांना प्रॉब्लेम येत आहे. तर याची लिंक तुम्हाला कुठेही सापडेल. ई के वाय सी लाडकी बहीण ई के वाय सी असं लिहिलं तरी याची तुम्हाला लिंक सापडेल. तुम्ही कमीत कमी पंधरा ते वीस दिवसानंतर केली तर सुरळीत तुमचा ई के वाय सी होणार आहे. सध्या तरी यावर लोड आहे. यामध्ये बहिणी समाविष्ट अपलोड करणं सुरू आहे, काम सुरू आहे या वेबसाईटवर, त्यामुळे काळजी करण्याचे कारण नाही.
काही दिवसानंतर तुमची ई के वाय सी होणार आणि तुम्हाला पैसे येणार. जय हिंद, जय महाराष्ट्र. परंतु लक्षात असू द्या बहिणींनो, तुम्ही जर वडिलाच्या इथून लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला असेल तर वडिलाच्या इथचा तुम्हाला आधार कार्ड आणि मोबाईल नंबर लागेल आणि नवऱ्याच्या इथून भरला असेल तर नवऱ्याचा आधार कार्ड आणि मोबाईल नंबर लागेल. ही गोष्ट लक्षात ठेवावी. पुढे भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.